डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी पुन्हा एकदा केंद्रीय राज्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर कड्यात जल्लोष साजरा केलाय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी काल पुन्हा एकदा केंद्रीय राज्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर आज दिनांक 10 जानेवारी रोजी कडा येथे रिपाईचे आष्टी तालुकाध्यक्ष अशोक साळवे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून एकमेकांना पेढे भरवून फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी विजय जाधव, अनिल घोडके, सुनील जाधव, अशोक जाधव, पॅन्थर साळवे, प्रवीण साळवे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नेते दीपक गरुड, सुरेश जाधव, बापू जाधव, माधव साके, युवराज साळवे, अविराज साळवे, प्रशांत साबळे, संतोष मोरे, वामन कांबळे आदी सर्व रिपाईचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. झुंज मराठीशी बोलताना काय म्हणाले अशोक साळवे, पहा सविस्तर. Zunj marathi News प्रतिनिधी अनिल मोरेसह अमोल घोडके, कडा, आष्टी.
काल रिपब्लिकन पक्षाचे नेते आमचे हृदयस्थान माननीय रामदासजी आठवले साहेब यांचं केंद्रीय मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा हॅट्रिक झालेली आहे आणि त्यांना नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून स्थान मिळाले आहे. तेव्हा पॅन्थर संघर्ष नाईक रामदासजी आठवले ते या कड्यामध्ये सुद्धा अनेक वेळेस कड्यामध्ये ज्यावेळेस या ठिकाणी अन्याय अत्याचार होत होते त्यावेळेस या ठिकाणी रामदासजी आठवले येऊन कड्यातील 1988 साली जी दंगल झाली तेव्हा आमच्या आया बहिणी ज्या जेलमध्ये होत्या त्यांना सोडवण्यासाठी त्यांनी अनेक परिश्रम केले. आणि हे कडेगाव चळवळीत तर फार मोठं गाव आहे आणि या तरुणांनी त्यामध्ये अनेक अनिल घोडके असतील, विजय जाधव असेल, त्याचप्रमाणे अशोक जाधव असेल, या सर्व तरुणांनी रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा हातात घेऊन रिपब्लिकन चळवळ अत्यंत मोठी आणि मजबूत करावी अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. आणि रामदासजी आठवले हे केंद्रात गेल्यामुळं सर्व दलित समाजाला आनंद झालेला आहे. आम्ही एकमेकांना पेढे भरून तो आनंद व्यक्त केलेला आहे. दलित समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे दलित समाजाने दलित तरुणांनी सुद्धा या संधीचा फायदा घेऊन स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी उद्योगधंदे आणि केंद्रामध्ये जे सवलती आहेत, जे उद्योगासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भीम.